Hello everyone, taste of इमोशन्समध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. माझं नाव आहे गौरी आणि आज आपण मस्त झणझणीत आणि चमचमीत वांग्याच्या कापाची रेसिपी बघणार आहोत. अशा प्रकारची वांग्याचे कापाची भाजी बनवण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या भाजीसाठी मी पावशेर वांगी घेतलेली आहेत. या रेसिपीसाठी तुम्ही तुम्हाला अवेलेबल असतील त्या प्रकारची वांगी यूज करू शकता. हिरवी वांगी किंवा भरिताची वांगीसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे अशा प्रकारची वांगी आहे, त्यामुळे मी ही यूज करणार आहे. तर आधी आपल्याला वांगी धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याचं देठ काढून घ्यायचं आहे. वांग्याचे देठ काढून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे त्याचे गोल गोल काप कापून घ्यायचे आहेत. वांग्याचे काप आपल्याला खूप जाड किंवा खूप पातळ नाही करायचे, ते अशा प्रकारे मीडियम साईजचे करायचे आहेत. आणि सगळे काप कापून झाल्यानंतर ते आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहेत, म्हणजे ते काळे पडणार नाही. आता आपण भाजीसाठी लागणारं वाटण बारीक करून घेऊया. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये एक चमचा भाजलेले धने टाकणार आहे, एक चमचा मी जिरी टाकलेली आहे आणि जिरी देखील मी थोडीशी भाजून घेतलेली आहे. आणि हे धने आणि जिरी आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, थोडेसे कोथिंबीरीचे देठ टाकायचे आहेत, पाच ते सहा हिरव्या मिरच्या तुकडे करून टाकलेले आहेत, एक चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे, एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे. आपलं वाटण पटकन बारीक व्हावं म्हणून याच्यामध्ये मी मोठं मीठ टाकून घेतलेलं आहे. मी वाटण खलबत्त्यात बारीक केलेलं आहे, तुम्ही हे मिक्सरमध्येही करू शकता. आपलं भाजीचं वाटण बारीक झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण कापून घेतलेले सगळे वांग्याचे काप आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. या सगळ्या कापांवरती आता आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे. ती टाकलेली हळद आपल्याला बोटाने सगळ्या कापांना लावून घ्यायची आहे. आता आपल्याला वांग्याचे काप पलटी करून घ्यायचे आहेत. या साईडनी देखील हळद टाकून आपल्याला हळद बोटाने सगळ्या कापांना लावून घ्यायची आहे. आता आपल्याला गॅसवरती तवा ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकायचा आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला एक एक करत वांग्याचे काप त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे.
वांग्याचे काप आपल्याला दोन्ही साईडनी छान भाजून घ्यायचे आहेत. भाजून झालेले हे काप आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता मी राहिलेले काप देखील तव्यामध्ये भाजून घेत आहे. आता आपण या कापांची भाजी बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अडीच ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर टाकायचा आहे अर्धा चमचा जिरी आणि थोडासा कढीपत्ता. नंतर आपल्याला चिमूटभर हिंग टाकायचं आहे आणि त्यानंतर आपण जे बारीक केलेलं वाटण आहे ते वाटण टाकायचं आहे आणि वाटण तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आपलं वाटण परतून झालेलं आहे आणि त्याला छान तेलही सुटलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. भाजीला उकळी फुटली की आता आपण त्याच्यामध्ये आपले वांग्याचे काप टाकून घेणार आहे. ही भाजी आपल्याला खूप वेळ शिजवावी नाही लागणार, कारण आपण त्याचे काप आधीच भाजून घेतलेले आहेत. काप आपल्याला भाजीमध्ये अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. ते खूप जोरात नाही हलवायचे, कारण ते तुटू शकतात. याच्यामध्ये आपण मीठ नाही टाकणार, कारण आपण मीठ आधीच वाटण बारीक करताना टाकलेलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यानंतर आपल्याला कढईवरती झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनिटासाठी ही भाजी शिजवून घ्यायची आहे. एक मिनिट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की आपली मस्त चमचमीत अशी वांग्याच्या कापाची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर तुम्हाला आवडेल त्याबरोबर खाऊ शकता. तुम्हाला ही माझी वांग्याच्या कापाच्या भाजीची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.